sakal माध्यम समूहाचं हक्काचं व्यासपीठ yinbuzz, आवाज तरुणाईचा, विज्ञानवादी महाराष्ट्राचा.
एकूणच जर पाहायला गेलं तर जवळपास 50हून अधिक मराठी मोर्चे निघाले आणि या मराठा मोर्चांमध्ये पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणात तरुण युवक होते. त्या तरुण युवकांवर गुन्हे दाखल झाले आणि मुख्यमंत्री दस्तूर खुद्द देवेंद्र फडणवीस असं म्हणाले होते की त्यांच्यावरचे गुन्हे आम्ही मागे घेऊ, पण असं कुठे झालं नाही, ते त्यांच्या शब्दावर खरे उतरले नाही आहेत आणि यामुळे कुठेतरी युवकांचं नुकसान होत आहे.
परत तोच तुम्ही वेगळ्या पद्धतीने प्रश्न विचारला. अहो, तुमच्या प्रश्नाची तुम्हीच सोडवणूक करणार आहात, तरुणांनीच सोडवणूक करणार आहात. तोच प्रश्न तुम्ही आता पुन्हा दुसऱ्या विषय पद्धतीने तुम्ही दुसऱ्या अँगलने विचारणार आहात. निर्णय घ्या, देशात परत लोकशाही प्रस्थापित करा, देश प्रगतीपथावर न्या, परिवर्तन घडवून आणा. सत्तांतरशिवाय गत्यंतर नाही. हा जो नारा आहे हा लोकांच्या मनातला नारा आहे. लोकांच्या मनात जे आहे तेच मी बोलतोय. मी काय मनातलं, माझ्या मनात काय आहे ते मी बोलत नाही. हे जर तुम्हाला वाटत असेल, आज तुम्ही रेकॉर्डिंग करताय, हे जे मी बोलतोय हे जर चुकीचं असेल तर तुम्ही मला सांगू शकताय. एवढं व्यक्ती स्वातंत्र्य या लोकशाहीत तुम्हालाही आहे आणि मलाही आहे.